श्रोते हो नमस्कार. सादर करत आहोत आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. कोणताही नाद तसा डेंजर, त्यात एकाच वेळी दोन दोन नाद म्हणजे कहरच. चांगलं संगीत ऐकणं आणि वेगवेगळी अत्तरं वापरणं असे दोन नाद असलेला आमचा सहकारी दीपक वेलणकर आवाजाच्या साधनेकडे वळला. व्हॉईस गुरु म्हणून आज त्याची ओळख आहे. आवाजाची मशागत शिकत शिकवत असताना मूळच्या अत्तराच्या छंदाशी मेळ घालत त्यानं एक वेगळाच अभ्यास सुरू केला आणि त्याला जे आढळलं ते त्यानं सांगितलंय आजच्या भागात. ऐकूया आवाजाचा सुगंध.
1994-95 साल असावं ते. आवाज साधना शास्त्राचं आवश्यक ते प्रशिक्षण माझे गुरुजी डॉक्टर अशोक रानडे यांच्याकडून घेतल्यानंतर अधिकचा अनुभव मिळवण्याचा माझा प्रयत्न चालू होता. त्यावेळी मी शास्त्रीय संगीताची एकही मैफल त्यातलं फारसं कळत नसूनसुद्धा सोडत नसे. प्रत्येक घराण्याचा गायक रागदारी संगीत पेश करत असताना माईकसमोर गेल्यावर आपला आवाज कसा लावतो हा माझ्या आवडीचा अभ्यासाचा विषय होता. अशातच एका ओळखीच्या खाँसाहेबाच्या मैफिलीला जाण्याचा योग आला. मैफिल चांगल्या वातानुकूलित सभागृहात होती. उत्तरोत्तर रंगत गेलेल्या त्या मैफिलीमध्ये खाँसाहेबांनी सुरांचे जणू पाटच काढलेले होते. तरीही मैफिलीमध्ये वारंवार घडणारी एक गोष्ट माझ्या मनाला भुंगा लावून गेली आणि ती म्हणजे त्या वातानुकूलित वातावरणामध्ये सुद्धा खाँसाहेब वरचेवर आपल्या नॅपकिननं चेहरा टिपत होते. मैफल संपल्यावर मी खाँसाहेबांना भेटायला ग्रीन रूममध्ये गेलो. त्यांच्या गायनाचं तोंड भरून कौतुक केलं आणि सहज म्हणून विचारलं की खाँसाहेब, महफिल तो शानदार रही, लेकिन आपको बड़े पसीने छूट रहे थे, ऐसा क्यों? माझ्याकडे एक कटाक्ष टाकून खाँसाहेब हसून म्हणाले, बेटा मैं समझ गया आप क्या जानना चाहते हो, लो ये नॅपकिन और सूंघ के देखो. मी त्या नॅपकिनचा वास घेतला. त्याला हिना अत्तराचा दरवळ येत होता. हसून ते म्हणाले, बेटा आज की रात ये खुशबू मुझे स्टिम्युलेट कर रही थी. आणि मी चक्क उडालोच. आवाजाचा सुगंधाशी असा काही संबंध असू शकेल असा विचार माझ्या मनात त्यापूर्वी कधी आला नव्हता. आणि मग मी रानडे गुरुजींच्याकडे तालीम घेत असतानाचे माझे दिवस मला झरकन आठवले. माझे गुरुजी देखील सुगंधाचे फार शौकीन होते. शिकवणीला सुरुवात होण्यापूर्वी खोलीच्या एका कोपऱ्यात ते एक विशिष्ट प्रकारची उदबत्ती लावत असत. अत्तरांच्या अनेक रिकाम्या झालेल्या कुप्यासुद्धा त्यांनी अगदी जपून ठेवलेल्या होत्या.
पुढच्या भेटीमध्ये मी हा विषय गुरुजींच्याकडे छेडला. त्यावर ते म्हणाले, मानवी आवाजाचा संबंध हा माणसाच्या स्वभावाशी आणि मनाशी प्रामुख्याने जोडलेला आहे. आवाज गळ्यातून काढणं ही क्रिया काहीशी यांत्रिक जरी असली तरी तो कसा काढायचा हे मात्र त्या त्या व्यक्तीच्या मानसिक परिस्थितीवर अवलंबून असतं. आवाजाचा रंग, आवाजाचा पोत हे सगळं त्यावर ठरत असतं. मनाला सुदृढ आनंदी ठेवण्यासाठी जे जे करावं लागतं ते ते सगळं कलावंत मंडळी करतच असतात. काही जाणता तर काही अजाणता. त्यात सुगंधाचा वापर हा सामायिक दिसून येतो. रंगभूमीवर अत्तर चर्चित एंट्री घेणारे बालगंधर्व तसं का करत असतील हा देखील संशोधनाचा विषय ठरावा. माझ्या सुदैवानं माझ्या घरात आजोबांपासूनच अत्तर निर्मितीची आणि वापराची परंपरा होती. मीही अत्तरांचा शौकीन होतो. त्यामुळे मी हे प्रयोग सर्वप्रथम स्वतःवर करून पाहायचं ठरवलं. कुठलाही सुगंध म्हणजे रसायनशास्त्राचाच भाग. हे सुगंधी रसायन आपल्या आयुष्यामध्ये क्षणोक्षणी येतच असतं. त्या सुगंधानं काही वेळा आपल्या आठवणी चाळवतात, काही वेळेला विचलित देखील करतात. काही सुगंध आपल्याला आपल्या स्थानापासून दूर घेऊन जातात. पहिला पाऊस पडल्यानंतर येणारा मृदगंध इथपासून ते नव्या कोऱ्या पुस्तकांचा येणारा वास, फोडणीचे वास, सणासुदीला येणारे तळोपळो पदार्थांचे खमंग वास, असे कितीतरी सुगंध हे नकळत आपल्याला जसे भूतकाळात घेऊन जातात, त्याचप्रमाणे आपल्या आवाजावर देखील इष्ट किंवा अनिष्ट परिणाम करत असतात. माझ्या मनाच्या अवस्थेला कोणता सुगंध घेतल्यावर बरं वाटतं किंवा खूप बरं वाटतं किंवा अजिबात बरं वाटत नाही याच्या नोंदी ठेवायला मी सुरुवात केली. अभ्यास अधिक पक्का आणि फलदायी व्हावा या हेतूनं मी माझ्याजवळची महागडी अत्तरं माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला लावू लागलो आणि त्यांच्यावरती त्या अत्तरांचा परिणाम काय होतोय त्याचं अवलोकन देखील करू लागलो. अर्थात प्रत्येक वेळी चांगलेच अनुभव आले असं काही नव्हे. काही वेळेला या अत्तरांना चंपी मालिशच्या तेलाची उपमा देऊन काही जण खिदळले, तर काहींनी उदबत्ती चुरडून लावल्यासारखं वाटतंय अशा प्रतिक्रिया देखील दिल्या. सुगंधी फुलाचं नाव धारण करणाऱ्या एका सहकाऱ्याला सुगंधाचीच ॲलर्जी असल्याचं देखील आढळून आलं. अशांकडे मी दुर्लक्ष केलं हे सांगायला नकोच. खाण्यापिण्याच्या पदार्थांच्या सुवासानं, विशेषतः मांसाहारी, काहींच्या चित्तवृत्ती प्रफुल्लित होऊन त्यांच्या आवाजामध्ये अगदी कमालीचा उत्साह निर्माण झाल्याचं दिसलं. त्यातून मी काही ठोकताळे बांधले, ते या लेखाच्या निमित्तानं आपल्यासमोर मांडतोय. सुरुवात आत्मविश्वासपूर्ण आणि ठाम व्यक्तीपासून करूया. अनेकदा काही लोक अतिशय उत्साही आणि स्वतःला केंद्रस्थानी ठेवणारे आढळून येतात. त्यांचे स्वभाव साहसी किंवा परिस्थितीला टक्कर देणारे असे दिसून येतात.
ऊद, अगर किंवा लोबान यांच्या सुगंधानं त्यांच्या आवाजातलं हे चैतन्य टिकून राहिल्याचं मला दिसून आलं. या सुगंधाच्या वापरानं ते चक्क चिंतनात्मक सुद्धा बोलू लागल्याचं आढळलं. काही व्यक्ती या स्वप्नाळू, रोमॅन्टिक स्वरूपाच्या, प्रेमविव्हळ आणि भौतिक जगाचा विसर पडणाऱ्या अशा आढळून आल्या. त्यांच्या आवाजामध्ये असलेली ती मादकता नियंत्रित करण्यासाठी गुलाबाचं अत्तर हे अधिक परिणामकारक झाल्याचं मला दिसलं. काही व्यक्ती अस्थिर स्वभावाच्या, अतिजलद विचारांच्या, स्वतःला व्यक्त करण्यावर अधिक भर देणाऱ्या, सर्जनशील आणि जिज्ञासू दिसल्या. त्यांच्या आवाजावर लव्हेंडर, जाईजुई यांच्या अत्तराच्या वापरानं खूपच चांगला परिणाम झाल्याचं आढळून आलं. मित्रपरिवारांमध्ये सर्वात जास्त आढळून आले ते अतिसंवेदनशील लोक. त्यांच्या आवाजावर मोगऱ्याच्या सुगंधाचा चांगला परिणाम झालेला आढळून आला. काही व्यक्ती वागण्यात शाही, आत्मविश्वासपूर्ण, अगदी कायम उत्सवी मूडमध्ये असणाऱ्या अशा आढळल्या. अशांना बखूर, शमामा ही अत्तरं लावली असता त्यांचा त्यांच्या आवाजावर सकारात्मक परिणाम झाल्याचं मला दिसलं. काही व्यक्ती आपल्या संपर्कात येतात, त्या प्रचंड अभ्यासक देखील असतात, परंतु त्या तितक्याच अस्वस्थ, तणावग्रस्त सुद्धा दिसतात. त्याचा परिणाम त्यांच्या आवाजामध्ये कंप किंवा चिडचिड निर्माण होण्यावरती होतो. अशांमध्ये पंचफूल, बेलिया, वाळा म्हणजे खस याचा परिणाम छान दिसून आला. संपर्कात आलेल्या काही व्यक्ती या सौंदर्याच्या उपासक जरी असल्या तरी आत्मकेंद्री सुद्धा आढळल्या. असे लोक मित्रांमध्ये खूप लोकप्रिय किंवा सतत वेगवेगळ्या मेजवान्यांचा बेत आखणारे असे आढळले. त्यांच्यावर ब्लॅक फॉरेस्ट किंवा वुडी अत्तरांचा चांगला परिणाम दिसून आला. अतिशय हुशार परंतु गुंतागुंतीच्या भावना व्यक्त करणारे, समोरच्या व्यक्तीला सहजपणे दुखावणारे हे देखील माझ्या संपर्कात आले. त्यांच्यावर केशर, कस्तुरी, अष्टगंध या अत्तरांचा फार चांगला परिणाम दिसून आला. साहसी, मुक्त स्वभावाच्या, कायम उत्साही, सातत्याने नाविन्याचा शोध घेणाऱ्या व्यक्तींना सोनचाफ्याचा सुगंध अधिक उत्साहित करतो आणि त्यांच्या आवाजामध्ये तो उत्साह दिसून येतो असं मला आढळलं. बारीक सारीक गोष्टींनी निराश होणारे, स्वभावाने चिवट पण सहसा कोणात न मिसळणारे लोक आढळले. त्यांच्यावर उदाच्या अत्तराचा परिणाम अधिक चांगला आढळून आला. काही लोक मनातलं मनातच ठेवणारे, सहसा प्रकट न होणारे आणि समोरच्याचं जाणून घेण्यासाठी उत्सुक असणारे पण स्वतःचं लपवण्यामध्ये तितकेच तरबेज असणारे असे सुद्धा आढळले. त्यांच्या आवाजावर चंदनाच्या सुगंधानं खूप चांगला परिणाम झाल्याचं मला दिसून आलं.
काही मंडळी उत्तम निर्णय घेणाऱ्या पण क्षणामध्ये पालटणाऱ्या अशा काही बेभरोशी दिसल्या. त्यांच्या आवाजावरती केवडा, रक्तचंदन याचा परिणाम चांगला झाल्याचं आढळून आलं. अर्थात ही सगळी उदाहरणं ही केवळ वानगी दाखल आहेत. माझा अभ्यास फक्त भारतीय अत्तरांशी जास्त निगडित आहे. तशी अरोमाथेरपी ही परदेशी उपचार पद्धती देखील प्रसिद्ध आहे म्हणा. आपल्याकडल्या अत्तरियांनी म्हणाल त्या गोष्टीतून सुगंध मोकळे करून त्याची अत्तरं बनवलेली आहेत. परंतु अतिशय कष्टपूर्वक अशी ही प्रक्रिया असल्याकारणानं ही अत्तरं देखील तितकीच महाग आहेत आणि परिणामी ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे अमुक एका अत्तराचा 100% परिणाम असाच होतो या निर्णयापर्यंत येण्यासाठी मला अधिकचा अभ्यास करावा लागेल. मात्र सुगंध आपल्या मनातल्या भावना अधोरेखित करतात, तीव्र करतात ही गोष्ट खरी आणि त्या मनाच्या स्थितीचा परिणाम आपल्या आवाजावर होतो ही तर 100% सत्य गोष्ट असल्याचं प्रमेय मानसशास्त्रज्ञांनी मांडलं आहे. मला आठवतं, मी कॉलेजमध्ये असताना MUMBAI च्या रीगल सिनेमागृहात एक प्रयोग करण्यात आला होता. एका चित्रपटाच्या वेळी त्या चित्रपटातल्या विविध प्रसंगाला अनुसरून चित्रपटगृहात विविध सुगंध फवारण्यात आले होते, अगदी प्रेक्षकांच्या नकळत, आणि त्याचा परिणाम उपस्थित प्रेक्षकांवर जबरदस्त झाल्याचं देखील आढळून आलं होतं. तेव्हा संक्षेपानं असं म्हणता येईल की कुठल्याही बऱ्या वाईट वासाचा परिणाम हा आपल्या मनस्थितीवरती आणि परिणामी आवाजावर हा होतच असतो. तथागत गौतम बुद्धांनी तर आवाजाचे 18 प्रकार नोंदवून ठेवलेले आहेत. आपण त्यांचं हे अवलोकन पुढे न्यायला हवं. आर्टिफिशियल इंटेलिजन्सने काढलेले आवाज ऐकणाऱ्याच्या मनाचा वेध घेऊ शकत नाहीत. या बाबतीतले आपले अनुभव काय आहेत हे जाणून घ्यायला नक्की आवडेल. आपल्या आवाजाचा आणि कीर्तीचाही सुगंध सर्वदूर दरवळो हीच शुभेच्छा.
श्रोते हो, पुढचे काही दिवस रोज भेटूया दुपारी 3 नंतर नव्या पॉडकास्टसह. ऐकूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कोवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन सुनील कांबळे.